सांगा.
हा, माझं नाव वैष्णवी माणिक नाळे. मी बी एस ॲग्री थर्ड इयरची स्टुडंट आहे आणि आता आपण कृषी दोन हजार चोवीसचे माझ्याकडे प्लांट ब्रोकोली आणि कॉलीफ्लॉवर आहेत. तर ही ब्रोकोली ही आपली साधी ब्रोकोली आहे आणि ती वाली आहे ती स्टेम ब्रोकोली आहे, मल्टी स्टेमचे. त्याचं आणि ते मल्टी स्टेमचं जे कटिंग आहे ना, त्याचं आपण दोन ते तीन वेळा कटिंग घेतो आणि ते सीड पर्पजसाठी पण वापरतात ती ती ब्रोकोली.
लागवडीनंतर किती दिवसात कटिंग केलं जातं?
अडीच महिना, अडीच ते तीन महिन्यानंतर त्याचं कटिंग घेतले.
त्याचं लागवडीचं अंतर काय असतं?
लागवडीचं सध्या तरी त्यांनी तीन तीन फुटाचे बेड केले म्हणजे डेमोसाठी. पण शेतकरी असे बोललेत की एक एक पण त्यांनी प्लांट लावलेले आहेत असं बिना मल्चिंगचे. इथं मल्चिंग फक्त मॉइश्चरसाठी ठेवलेत. हे पण ब्रोकोलीच आहे, पण ही साधी ब्रोकोली आहे.
ठीक आहे, खूप काय मॅडम?
हा आणि हं?
काय ही फ्लावर?
नाही नाही, ब्रोकोलीच आहे ती. आणि याचं कसं, याचं जवळजवळ वजन अर्धा किलो पर्यंत जाते आणि जवळ त्याचा रेट म्हटला तर मार्केटमध्ये दीडशे रुपये किलोनं गेलेला आहे. ऐंशी ते दीडशे रुपये किलो पर्यंत जाते. जसं मार्केट अवेलेबल आहे तसं त्याचा रेट पण आहे. आणि हे आहे ते आपला साधा कॉलीफ्लॉवर आहे, फक्त हा आहे तो येलो कलरचा कॉलीफ्लॉवर आहे आणि तो आहे तो पर्पल कॉलीफ्लॉवर आहे. आणि तिथला तो रेड कॅबेज आहे. आपला साधा राहतो तो ग्रीन कॅबेज आहे आणि हा रेड वाला आहे.
काय करायला लावायचं आपल्या आपली आपली लावायची.